नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ऑल इंडिया कोटा गव्हर्नमेंट कॉलेजचा मागच्या वर्षीचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय होता, कॅटेगरी वाईज विद्यार्थ्याची क्लोजिंग रँक काय होती, कोणतं कॉलेज विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळालेलं होतं, त्याच रँकला यावर्षी विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, हे कर्नाटका स्टेटची जी मेरिट लिस्ट आलेली आहे कर्नाटकामधील विद्यार्थ्यांची, त्याच्याशी कम्पेअर करून यावर्षी त्या रँकला किती मार्क्स आहेत याविषयी अंदाज घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग क्लोज झालेले आहेत, परंतु ऑनलाईन पेड काउन्सिलिंग अजूनही त्या ठिकाणी ओपन आहेत. ऑनलाईन पेड काउन्सिलिंग घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी चेक करू शकता. त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग अशा प्रकारचा टॅब आहे. या काउन्सिलिंगमध्ये काय काय सर्व्हिसेस विद्यार्थ्यांना मिळणार आहेत त्या संपूर्ण सर्व्हिसेस वाचून विद्यार्थ्यांनी या कोर्समध्ये एनरोल करायचं आहे. एनरोल झाल्यानंतर तुम्हाला प्रीमियम सर्कलमध्ये त्या ठिकाणी ॲपमध्येच ॲड केलं जाईल, त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलं जाईल. 1-to-1 chat सपोर्टसुद्धा आपण या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर झूम मीटिंग जे आहेत रेग्युलर आपल्या त्या ठिकाणी चालू आहेत या विद्यार्थ्यांसाठी. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग कोर्स घ्यायचा नाही आहे परंतु अपडेटसाठी ॲप डाउनलोड करायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठीचे जे काही काउन्सिलिंगचे अपडेट आहेत ते अगदी मोफत अगदी शेवटपर्यंत विद्यार्थ्यांना या ॲपमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर कट ऑफचे जे काही बुकलेट आहेत, ऑल इंडिया कोटा आता चालू होतोय, MCCचं शेड्यूलसुद्धा आलेलं आहे, तर MCCच्या ऑल इंडिया कोटाचे कट ऑफसुद्धा आपण याच्यामध्ये अपडेट केलेले आहेत. संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेज, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी असतील, एम्सचे असतील, सगळे कट ऑफ बुकलेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुख्य विषयाकडे येऊयात की ऑल इंडिया कोटा जे MCC मार्फत काउन्सिलिंग प्रक्रिया चालते त्याचं शेड्यूल आलेलं आहे. 21 तारखेपासून, 21 जुलैपासून ही प्रवेश प्रक्रिया चालू होते. रजिस्ट्रेशनला या ठिकाणी सुरुवात होते. याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट, MBBS BDSच्या, एम्सच्या 100% सीट, डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत MBBS BDSच्या संपूर्ण देशभरातल्या त्याच्या 100% सीट आणि काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत BHU, Aligarh मुस्लिम युनिव्हर्सिटीसारखे त्याच्या 100% सीट, आर्म फोर्स मेडिकल कॉलेजसुद्धा ऑल इंडिया कोट्यामार्फतच याची काउन्सिलिंग प्रक्रिया होत असते. याचं रजिस्ट्रेशन शेड्यूल आलेलं आहे. त्याचबरोबर चारही राऊंड कशा प्रकारे होणार आहेत याचंसुद्धा ऑफिशियल शेड्यूल MCCच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थीसुद्धा MCCच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी इच्छुक आहेत. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी काउन्सिलिंग प्रक्रिया MCCची करायची आहे. परंतु आपण मागच्या वर्षी जे काही कॉलेज होते त्याचे जे काही कट ऑफ होते कॅटेगरी वाईज, तो पहिल्या राऊंडचा किती होता MCCचा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की तुमचं MCCमधून त्या ठिकाणी ॲडमिशन होणार आहे का नाही. MCCचा किंवा ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पाच मुख्य कॅटेगरी येतात सेंट्रल लेवलला. एक आहे SC category, दुसरं ST, तिसरं OBC, चौथं ओपन आणि पाचवं EWS. आता महाराष्ट्र राज्यातील NT प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत, VJमधले जे विद्यार्थी आहेत किंवा SBCमधले जे विद्यार्थी आहेत, हे सेंट्रलला OBCमध्ये येत असतात. आणि जे SEBC प्रवर्गातील विद्यार्थी आहेत, विशेषतः मराठा समाजातील जे विद्यार्थी ज्यांनी SEBCचं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर स्टेट काउन्सिलिंगसाठी काढलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना दोन ऑप्शन आहेत. एक तर त्यांच्याकडे सेंट्रलचे EWS certificate असेल तर सेंट्रल EWSमधून फॉर्म भरू शकतात किंवा जनरल किंवा अनरिझर्वमध्ये ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. मागच्या वर्षी पहिल्या राऊंडचा नेमका ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ किती होता, म्हणजे जे काही संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत त्याचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती होता, रँक काय होती त्या विद्यार्थ्याची आणि त्या रँकला यावर्षी त्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, हे आपण कम्पॅरिझन या ठिकाणी करतोय. SC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर 1,05,676 मार्क्सला मागच्या वर्षी पहिल्या राऊंडला कॉलेज त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मागच्या वर्षी विद्यार्थ्याचे मार्क्स होते 575. आता हीच रँक कर्नाटका स्टेटनी जी काही मेरिट लिस्ट आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांची डिक्लेअर केलेली आहे, त्या मेरिट लिस्टमध्ये ही रँक किंवा या आसपासची रँक जर आपण शोधली तर यावर्षी या रँकच्या आसपास किती मार्क्स आहेत ते आपल्याला सापडेल. तर कर्नाटका मेरिट लिस्टमध्ये आपल्याला रँक सापडते 1,05,670, म्हणजे या रँकच्या आसपास विद्यार्थ्याला मार्क्स आहेत 460 यावर्षी. SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला या रँकला किंवा क्लोजिंग रँकला पहिल्या राऊंडला कोणतं कॉलेज मिळालेलं होतं ते सुद्धा बघून घ्या. झोराम मेडिकल कॉलेज, मिझोराममधलं हे कॉलेज SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यातून कमीत कमी मार्क्सला त्या ठिकाणी मागच्या वर्षी मिळालेलं होता. दुसरं आहे ST category. ST कॅटेगरीचं मागच्या वर्षी क्लोजिंग रँक ऑल इंडिया कोट्याची होती 1,45,207, विद्यार्थ्याचे मार्क्स होते 544. या रँकच्या आसपास कर्नाटका मेरिट लिस्टमध्ये एक रँक आपल्याला सापडते 1,45,204 आणि यावर्षी विद्यार्थ्याला मार्क्स आहेत 436. ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला मिळालेलं कॉलेज होतं गव्हर्नमेंट पोडुकोट्टाई मेडिकल कॉलेज, तमिळनाडूमधलं. ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यातून मागच्या वर्षी मिळालेलं होतं. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे OBC. Rank आहे 20,281. पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 20,281 विद्यार्थ्याची रँक होती. विद्यार्थ्याचे मार्क्स होते 658. हीच रँक कर्नाटका मेरिट लिस्टमध्ये जर आपण शोधली तर त्याच्या जवळपासची रँक आपल्याला सापडते 20,283 आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत यावर्षी 535. OBCच्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी कमीत कमी मार्क्सला कुठलं कॉलेज मिळाले तर Nagaland Institute of Medical Science and Research, Kohima, Nagaland, नागालँडमधलं college त्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे OBC प्रवर्गामध्ये. ओपनचा विचार केला तर मागच्या वर्षीची क्लोजिंग रँक होती 19,603, विद्यार्थ्याचे मार्क्स होते 660.
तीच रँक आपण कर्नाटका मेरिट लिस्टमध्ये जर शोधली तर त्याच्या आसपासची रँक आपल्याला सापडते 19,596 आणि विद्यार्थ्याला मार्क्स आहेत 536. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी कुठलं कॉलेज मिळालेलं आहे शेवटचा विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये? Nagaland Institute of Medical Science and Research, Kohima, Nagaland हे कॉलेज ओपनच्या विद्यार्थ्याला सुद्धा मिळालेलं आहे. EWSचा जर आपण विचार केला तर मागच्या वर्षीची पहिल्या राऊंडची क्लोजिंग रँक होती 23,419, विद्यार्थ्याचे मार्क्स होते 655. यावर्षी ही रँक कर्नाटका मेरिट लिस्टमध्ये जर आपण शोधली तर ती जवळपासची रँक आपल्याला सापडते 23,425 आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत यावर्षी 531. आणि EWSच्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी शेवटचं जे कॉलेज मिळालेलं ते आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज तामिळनाडूमधलं. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की जे काही लोअर कट ऑफचे कॉलेज आहेत ऑल इंडिया कोट्यामधले, ते विशेषतः नागालँड, मिझोराम आणि तामिळनाडूमधले काही कॉलेजेस आहेत. इथलं मेरिट मागच्या वर्षी कमी गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याही वर्षी या स्टेटमधले जे काही मेरिट आहेत ते कमी जाण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ऑल इंडिया कोट्याचा मागच्या वर्षीचा कट ऑफ होता, त्या विद्यार्थ्याची क्लोजिंग रँक होती, तीच रँक आपण कर्नाटका मेरिट लिस्ट म्हणजे कर्नाटका स्टेटनी त्यांच्या विद्यार्थ्यांची एक मेरिट लिस्ट त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामध्ये भारत देशातल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा डाटा नाही. ज्या विद्यार्थ्यांनी नीटचा फॉर्म भरत असताना कर्नाटका स्टेट निवडलेला होता, ॲड्रेस कर्नाटकाचा भरलेला होता, अशा विद्यार्थ्यांची कर्नाटकाने सेपरेट मेरिट लिस्ट त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला जवळपासचे रँक त्याच्यामध्ये सापडतात, एक्झॅक्ट रँक त्या ठिकाणी सापडत नाही, परंतु त्या जवळपासच्या रँकवरून आपण यावर्षी क्लोजिंग रँकला किती मार्क्स विद्यार्थ्यांना आहेत याचा एक अंदाज बांधू शकतो. अशाच प्रकारचा कट ऑफ राहील असंही नाही, परंतु एक तुम्हाला अंदाज यावा की या मार्क्सच्या आसपास असेल तर आपण ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. तर ऑल इंडिया कोट्याचं जे काही मेरिट आहे गव्हर्नमेंट कॉलेजेसचं, हे स्टेट कोट्यापेक्षा नेहमी जास्तच असतं. ज्या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्नमेंट कॉलेज मिळत असेल तर त्या विद्यार्थ्याला आरामशीर त्यापेक्षा चांगलं कॉलेज स्टेट कोट्यामध्ये मिळत असतं, असं मागच्या 2-4 वर्षाचा तरी इतिहास त्या ठिकाणी राहिलेला आहे. तर ही जी काही PDF आहे ही ॲपमध्ये अवेलेबल करून देतो. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग सर्व्हिस चेक करा, कोणत्या सर्व्हिस मिळत आहेत त्या बघा, जर तुम्हाला त्या योग्य वाटल्या तर त्याच्यामध्ये तुम्ही एनरोल करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.